श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार आहे. आज आपल्या गणपती बाप्पाचा दिवस आहे. आज हनुमानाची सेवा करायचा दिवस आहे. आज कुलदेवतेची सेवा करायचा दिवस आहे. आज तुम्ही तुमच्या स शेजारी घराच्या जवळ जे काही गणपती मंदिर असेल तिथे जाऊन एक गणपतीला लाल जास्वंदीचं फूल अर्पण करावं, जेणेकरून गणपती बाप्पा आपल्या मनो मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतात, आपल्याला आशीर्वाद देतात. कुठलंही कार्य सुरू करण्यासाठी त्यातली विघ्न दूर करतात. दुर्वांची जुडी व्हावी. तसेच गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष वाचावे. आज कुलदेवीची सेवा करावी. आज कुलदेवीच्या टाकाला श्रीसुक्त अभिषेक करा सोळा वेळा. कुंकुमार्चनी सेवा करा. कुलदेवीची सेवा केल्याने घरातले अडलेले विवाहाचे प्रश्न सुटतात, तसेच नोकरीच्या समस्या सुटतात, अर्थप्राप्ती चांगली होते, व्यसनमुक्ती होते. तसेच आज हनुमान हनुमानाची पण आज आपण सेवा मंगळवारची करू शकतो. त्यांना गुळ फुटाणे वाहू शकतो, तेलाचा दिवा लावू शकतो. आपले कोणी शत्रू असतील तर त्या शत्रूंपासून आपलं निराकरण होतं, आपल्याला संरक्षण मिळतं. तसेच आपल्याला ह्या ग्रामामध्ये फिरताना सुद्धा एक सन्मान प्राप्त होतो. घरामध्ये काही क्लेश असतील, वाद असतील तर ते दूर होतात. शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबरची भांडणं दूर होतात. अशा प्रकारे आज आपण मंगळवारची सेवा करायची आहे. आणि उद्या कालाष्टमी आहे, कालभैरव जयंती आहे. तर कालभैरव जयंती निमित्त तुम्ही विशेष सेवा केली पाहिजे. त्याची डी त्याची माहिती सविस्तरपणे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देते. तरी कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाचं जिथे कुठे तुमच्या घराच्या इथे आसपास मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन त्यांना नारळ, खडीसाखर ठेवून कळकळीची विनंती केली पाहिजे. एखादा अडलेलं काम असेल, कोर्ट कचेरी असेल, संकट असेल तर कालभैरव ही देवता शीघ्र आपल्याला त्याच्यामध्ये अनुभव देते. आपले अनुभव आपल्याला. श्री स्वामी समर्थ.